Welcome. <clears throat> So hello everyone, कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त, मजेत. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो मी जस्ट आत्ताच शाळेतून आलेली आहे. शाळेतून आल्यानंतर लागते भूक. त्याच्यानंतर पहिलं मी जेवण घेतलेलं आहे. जेवण झाल्यानंतर व्हिडिओ हे करत आहे, कारण की काल तुम्ही जर ब्लॉग बघितला असेल तर मी आज अपलोड केलेला आहे 10 वाजता आणि रोजचा टायमिंग आहे आपला अपलोडिंगचा, लाँग व्हिडिओच्या संदर्भात बोलते मी. सो डेली 10 वाजता येतोच येतो आपला ब्लॉग. तर पाच चला सर्वांनी चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, कमेंट करा आणि आवडले तर नक्की शेअर करायला अजिबात विसरू नका. सो गाईस, आता विषय म्हणजे की शाळेतून तर आलेले आहे, एक्झाम चालू आहे निर्वीची पण. आज निर्वीचा फर्स्ट पेपर आहे. निर्वी गेले शाळेत, जात नव्हती म्हणत होते, हे नाटक करत होती थोडं. 2 दिवस सुट्ट्या मुलींना भेटला ना का तिसऱ्या दिवशी होते तसं तिचं, पण ती कधी अशी मुद्दामून हे करत नाही. बट असो, म्हणाले नाही, गेली ती. आणि तिच्या पप्पांचं पण मला काय खरं कधी वाटत नाही. ती शाळेतून आल्यानंतरच मला कळेल की एक्झॅक्टली काय सीन झाला होता. ठीक आहे, मग ती आज गेली शाळेत. आज पेपर होता इंग्लिशचा आणि पहिल्यांदाच इतका लेंदी पेपर जो स्वतःला तिला लिहायचा आहे. कळेल कसा गेला पेपर काय ते. ठीक आहे. आणि काल टाईम पण नाही मिळाला तिचा मला हे घेण्यासाठी. थोडं बरोबरली तसं वरच्या वरच्या ह्याच्याने घेतलं अभ्यास करून, कारण की तिचं पण मन नव्हतं, कारण की काल आले होते पाहुणे आपल्याकडे. पाहुणे नाही म्हणायला येणार, म्हणता येणार आपल्या, म्हणजे यांचे भाऊ आले होते, माझं दीर मोठे आणि जाऊबाई आल्या होत्या. आम्ही गेलो होतो तिकडे त्यांच्या घरी त्या बाबांना पाहण्यासाठी आणि त्यांचा प्रोग्राम म्हणजे होणार होता. आम्ही त्यांना सांगितलं नव्हतं की आम्ही येणार आहोत म्हणून तिकडे आणि असेच गेलो न सांगता आणि न सांगता गेलो आणि ते येणार होते हे आम्हाला माहिती होतं. तर म्हटलं ते इकडे यायला निघायच्या अगोदरच आपण तिकडे पोचलो पाहिजे आणि बाबांना पाहून मग आपण आपल्या घरी परतीचा प्रवास. आणि तसंच झालं, आम्ही बरोबर 8:30ला घरातून निघालो. मी पाहिलं असेल कालच्या ब्लॉगमध्ये, तर आम्ही सगळेजण गेलो, पोचलो आणि त्यांचा बेत होतं यायचा इकडे. मग ते आले काल 3 वाजता, मे बी 3ला घरी आले. 3ला घरी आले त्यांचं आवरून वगैरे, कारण की आम्ही गेलो मग थोडंसं म्हणतात ना, आपण गेलो कुठे तर मग चाय, नाश्ता, पाणी सगळं हे करण्यामध्ये टाईम घेतो आणि बोलण्यामध्ये पण थोडा वेळ गेला. मग 1-1.5 तास तिथेच गेला. मग आम्ही निघालो तिथून 11:45ला. हां, 11:45ला निघालो फायनली तिथून. मग ताईंच्या घरी गेलो, वंदना ताईंच्या घरी. मग तिकडे वंदनाच ना, मे बी <laughs> विसरली असं. त्या ताईंच्या घरी गेलो, ननंदबाईंच्या घरी, आणि तिकडे पण खूप भारी वाटलं. जेव्हा ते म्हणाले, हा मामी मी तुमचे व्हिडिओ बघते, ब्लॉग बघते, मी वहिनी तुमचे ब्लॉग बघते, तर खूप छान वाटलं मला ते. त्या म्हणाल्या की वहिनी मी तुमचे ब्लॉग बघते, गावचे ब्लॉग जे टाकले होते, अपलोड केले होते, ते सगळे त्यांनी पाहिले होते आणि खूप छान वाटतं ज्यावेळेस. आणि विचारलंसुद्धा कसे वाटले, तर म्हणे नाही छान आहेत, मस्त आहे म्हणून. तर म्हटलं मध्येच गावाला, तर मी सांगितलं माझी आजी आजारी होती त्या कारणास्तव गेलो होतो म्हणून. आणि आणखीन एक विषय म्हणजे ते आले काल दादा आणि ताई, जाऊबाई, मुलं मुली दोन त्यांच्या. आणि आणखीन एक आले होते, किती वाजता घरी आले आपल्या, 8, 7:30 8ला घरी आले ते आपल्या. कारण की घरं इथे म्हणायला गेलात ना तर तुम्हाला अजून पर्सनली मी दाखवलेली नाही आहेत माझ्या इथे. माझ्या सासरची माणसं, माहेरची माणसं, म्हणजे सगळे इथले इथंच आहे, माझ्या जवळपासच आहे. आई पण इथेच आहे आणि सासरची मंडळीसुद्धा इकडचीच आहे. ठीक आहे. सो मग म्हणायला गेलं तर इथे 4-5 घरं आहेत माझी सासरकडची, माझ्या मम्मीचं घर, असं सगळ्यांची घरं घेत घेत म्हणजे सगळ्यांच्या घरी थोडं थोडं टाईम थांबण्यात, जेवणा खावण्यामध्ये, चहा पाण्यामध्ये, नाश्ता पाण्यामध्ये त्यांना वाजले 8 घरी यायला आमच्याकडे. आणि आम्ही वाट बघतो, म्हटलं आलेत की नाही, तर मी यांना विचारलं दादांना, म्हणलं येत आहेत की नाही, आलेत की नाही, तर म्हणे आलेत ते 3 वाजताच आलेत. आणि बारकी पोरगी आली होती, मग दादांच्या घरातून ते तिथे थांबले होते, बसले होते भगवान दादांकडे, आणि पोरी इकडे आल्या होत्या, त्यांना घर माहिती आहे. सो आलं ते म्हटलं अगं एकट्याच कशा आलं, तर नाही मम्मी इकडेच आहे म्हणून. आणि गाडी घेऊन आले होते, 4 व्हीलर घेऊन आले होते. तर ती बसली होती बारकी, एकीचं नाव सानवी, एकीचं नाव आरवी आहे. काल मला व्हिडिओ शूटच करता नाही आला आणि एवढ्या ह्याच्यामध्ये त्या आले होते आणि त्यांनी आपल्याला खाऊ पण आणला होता. आणि दादा आले तर कधी असेच येत नाही, मिठाईमध्ये पण ब्रँडेड मिठाई असते दादांची. आता गेले इतके वर्ष, मी माझ्या लग्नाला 8 वर्ष झाले कंप्लीट, खाली आत तर कधी आलेच नाहीत, आम्हाला तर कधी आठवत नाही आहे. आणि आणले तर भाई टॉप A1ची मिठाई असते. तर काल ना त्यातली मी खाल्लेली आहे, मी आणि ह्यांनी एक एक पीस खाल्लेला आहे. तर मला ते दाखवायचं होतं, शेअर करायचं होतं, पण व्हिडिओ करेपर्यंत आणि तोच ड्रेस, तर म्हणे किती व्हिडिओ एकाच ह्याच्यावरती केलेत, म्हणून म्हटलं जाऊ दे नंतर करूया. आणि काय आणले ते मी दाखवते तुम्हाला. हो, त्यांनी काय मिठाई आणली तुमच्याबरोबर मी दाखवते, शेअर करते. ठीक आहे. तर हे खोलू कसं, एक मिनिट, खुलतच नाही आहे. सो सी मी दाखवते. सो हे बघा, ही आहे मिठाई. अजून एक ही आणली होती मिठाई. ह्याच्यामध्ये ना इकडे होतं ते व्हाईटवाला हे असतं ना, काय म्हणतात त्याला, ह्याला वेगळंच म्हणतात, मी आत्ताच विसरली काही यार, शिट, नाव आत्ताच आठवत होतं. तर ते असे दोन ठिकाणी दोन होते, ते आम्ही खाऊन घेतले आणि हे मोस्टली दोन पार्ट राहिलेले आहेत. निर्वीला तर आवडत नाही आहे. काल तर आम्ही दोघांनी फस्ता म्हणजे फस्त केली ते दोन्ही पण. थांबा मी आठवते ॲक्च्युली काय आणलं होतं ते. तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही पण सांगा. बट हे दोन राहिलेले आहेत, असे 4 पीस होते. हे तर खूप ब्रँडेड असं दिसतंय बघा ना, पूर्ण कवर पॅकिंग वगैरे, चेरी आहे वरती. आणि हे तरी मोस्टली ना आपल्या इथे म्हणजे आमच्या इथे म्हणायला गेलं तर 30-40 रुपयाला एक पीस जो कालचा होता तो खाल्ला होता आम्ही. आणि अशा प्रकारे <clears throat> हे दोन राहिलेले ह्यातला तर मी कोणतं खाणार आहे बघू आता, टेस्ट कसली लागणार आहे छान ते, आणि खाऊन घेणार आहोत. इतकी आवडते ना, इतकी आवडते ना की विचारूनच सोय नाही आहे. chamcham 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 इकडे म्हणतात तर ते वालं, आणि खूप सुंदर अशी ही मिठाई आणलेली होती त्यांनी ह्या बॉक्समध्ये, ह्या पॅकेटमध्ये. मिठाईमध्ये तर A1 मिठाई आणि टेस्टला पण खूप छान असते, मस्त असते. खाऊनच अशी ना जिभेवरती त्याची चव राहते. मे बी मी ना असे दुधाचे पदार्थ फक्त काजू कतली सोडली तर काजू कतलीच खाते मी, बाकी काही मिठाई पेढे वगैरे म्हणाल तर मला नाही जास्त आवडत. आणि चमचम एक आवडतो आणि रसगुल्ला, गुलाबजाम हे तर आणले तर कधी असेच नाही आणत. हे सगळे बॉक्सेस मे बी म्हणायला गेले ना तर सगळ्यांच्या घरी दिले असतील ना त्यांनी, म्हणजे कोणा एखाद्याला एकाला वेगळं एकाला वेगळं असं नाही आहे दादांचं. गावी जाऊ दे, मुंबईला राहू दे, आता ब्लॉग तर आपले नेहमी येत राहणार आहेत, ह्याच्या पुढचे देखील मी शूट करतच राहणार आहे. एक्झॅक्टली माझी फॅमिली किती मोठी आहे, कोण कोण आहे माझ्या फॅमिलीमध्ये, सगळ्यात कोण मोठा आहे. मी तर सगळ्यात घरातली लहान आहे, माझ्या घरी मी मोठी होते मम्मीच्या इथे, पण इथे सगळ्यात छोटी. असो, टेन्शन नाही आहे, काय नाही आहे, मस्त आहे, छान आहे, मस्त. म्हणजे फॅमिली म्हणाल तर खूप सुंदर आहे, ग्रेट एकदम, एकमेकांना सपोर्ट करणारे, एकमेकांच्या सुखादुखामध्ये सामील होणारी फॅमिली आहे. आणि सगळ्याच गोष्टींमध्ये आता निर्वीला पण सांभाळतात तर मोठ्या जाऊबाई असतात, बाजूलाच घर आहे आपल्या, तर त्या सांभाळतात निर्वीला. मी कामाला जाते, येते 2:30 2:45, 3 भारी भारी समजून जा 3 वाजेपर्यंत घरी येते आणि आणायला मी जाते, सोडायला हे जातात. त्याच्यामुळे असं म्हणजे सगळी फॅमिली एकत्र जवळबाय असली ना की सगळे सपोर्ट करतात, एकमेकांच्या भावना फिलिंग्स वगैरे सगळ्यांना आहेत आणि सगळं सांभाळून घेतात. बरं आता मी गेले लग्न झाल्याच्या नंतर माझं शिक्षण देखील मी माझं लग्नानंतरच मी कंप्लीट केलं. फक्त मी माझं 12वी आणि D.Ed हे लग्नाआधी माझं झालं होतं आणि पुढील शिक्षण हे मला सासरी आल्यानंतरच माझे दीर मोठे जे आहेत त्यांनी होकार ते दिला होता आणि मग ते शिक्षण पण इकडूनच झालेलं आहे. तर फॅमिलीबद्दल बोलता बोलताना मी ह्या फ्लोमध्ये वाहत गेलेली आहे आणि फॅमिली A1 आहे, खूप छान आहे, सपोर्टिंग आहे आणि आणखीन काय हवं.
सो अशा प्रकारे आहे आपली फॅमिली. आणि हेच मला तुमच्याबरोबर ही <laughs> शेअर करायची होती मिठाई, की दादा कधीही आले ना तर भाई मस्त मस्त मिठाई. त्यांच्या घरी गेलो तरी नाश्ता हे बघितलंच असेल तुम्ही, तर ते वगैरे आम्ही खाल्लं वगैरे. एकदा तर आम्ही ना हॉटेलला पण ना तो व्हिडिओ मला ना हे नाही करता आला हो, ॲक्च्युली घेताच नाही आला. आणि त्यावेळेस ना माझे मिस्टर होते आणि माझ्या मिस्टरांना असं ना व्हिडिओ किंवा दाखवणं किंवा बोलणं हे त्या माणसाला अजिबात पसंत नाही आहे. त्याच्यामुळे तो व्हिडिओ मी शूट केलेला नाही आहे. नाहीतर म्हणतात ना टॉपचं भारीतलं भारी हॉटेल होतं ते आणि त्या हॉटेलमध्ये जेवायला घेऊन गेले होते. तेव्हा काय होतं माहिती आहे, आम्ही गेलो होतो, मी नुकतीच ना गोव्याची ट्रिप करून आले होते. गोव्याची ट्रिप करून आले होते आणि जे मी कंपनीचं काम करत होते आपलं एक पार्ट टाईम बिझनेस म्हणून, तर त्या बिझनेसच्या थ्रू ना माझं सगळ्या गोष्टी क्लिअर हे झाल्या होत्या, आम्ही अचीव केल्या होत्या. आणि ते ज्यांनी अचीव केलेले आहे त्यांना गोव्याची ट्रिप होती 2 दिवस, 2 नाईट आणि 3 दिवस. ठीक आहे. तर मग आम्ही फुल एन्जॉय केले, 2 बीचसुद्धा पाहिले. मी तेव्हा ना मी निर्वीला घेऊन गेले होते. 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही, हां 2-2.5 वर्षांच्या पूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा मी गेले होते, तेव्हा पण व्हिडिओ काढले होते, पण ते व्हिडिओ असे नाही काढले की जसं मी आता व्लॉग सिस्टममध्ये बनवते तेव्हा एवढं क्रेज नव्हता, माहिती नव्हतं, त्याच्यामुळे मी शांतीचा मार्ग होते, मी तुम्हाला सांगते आत्ता पण. तर काढले नव्हते. आणि आम्हाला दादांनी त्यांचं बिझनेस आहे म्हणजे कंपनी नवीनही केली होती, घेतला होता की नवीन मशिनरी काहीतरी समथिंग आणलं आणि वरची ऑफिस बनवलं होतं छान असं. तर बाबा आणि ते सांभाळतात म्हणजे माझे सासरे आणि दादा. तर त्यांनी बोलवलं होतं सगळ्या फॅमिलीला की तुम्ही सगळ्यांनी या म्हणून. तर 8 दिवसच होता तो. तर माझी कशी शाळेची सुट्टीच होती, कारण की मी 2 दिवस गोव्याला जाणार होती, तर नुकतीच आली होती सकाळी मी, आमची ट्रेन आली आणि <clears throat> 11 वाजेपर्यंत मी इथून निघाली. मग आम्ही सगळेच गेलो होतो, मी, मोठ्या जाऊबाई माझ्या, मी, माझे मिस्टर, आणखीन निर्वी आणि हे पण होते. मग आम्ही गेलो, अनिल दादा वगैरे त्यांची बायको वगैरे पण होते. तर सगळे आम्ही गेलो आणि दादांनी हां पूजा वगैरे झाली मस्तपैकी आणि आम्ही शुभेच्छासुद्धा दिल्या. बुफे घेऊन गेलो होतो छानपैकी फ्लावरचा आणि सत्कार बित्कार झाला दादांचा वगैरे. आणि मग जेवायला तर काय म्हणतं, मला वाटलं की असेल तिथेच काहीतरी. मग दादा म्हणाल की नाही, आपल्याला आपल्या कुटुंबाला घेऊन हॉटेलमध्ये जायचं. मग अंधेरीतलं सगळ्यात मोठं हॉटेल, त्याचं नाव मला माहिती नाही आहे, कधीतरी मी विचारेन दादांना, त्याचे फोटो पण नाही आहे तो रिसेंटली मला आत्ता. तर ना त्यांनी त्या हॉटेलमध्ये घेऊन गेले होते. एवढी रिच म्हणजे ना की सगळी ट्रीटमेंट एकदम भारीपैकी होते आणि VIP सगळी. आणि दादांना कोण ओळखत नाही, कुठलं हॉटेल ओळखत नाही असे मला तर आठवत नाही. आणि गावाला गेले सगळे सगळे हॉटेलची चव त्यांना एकूण एक माहिती आहे. तर आणि खाण्यापिण्यामध्ये कधीच कुठल्या गोष्टीची कमतरता जे काय असेल ते. आणि दादूचा वाढदिवसाला पण केलं होतं गेल्या वर्षी, आम्ही गावी होतो तर त्याला दादूचा म्हणजे आमच्या आयुषचा, ठीक आहे, त्याचा वाढदिवस पण आम्ही गावाला सेलिब्रेट केला. तेव्हा पण हॉटेलमध्येच जेवण केलं होतं गावच्या ठिकाणी. ठीक आहे, आर्यास किचन हॉटेलचं नाव आहे. तिकडे जाऊन आम्ही हे केली होती, पार्टी केली होती. दादू म्हणाला की नाही मला हॉटेलमध्ये घेऊन जायचं आहे, हॉटेलमध्ये हे करायचं आहे. मग दादा बोलले ठीक आहे सर, पोरग्यावर बोलते तर आम्ही म्हणजे असं. तर हा ब्लॉग मी इथेच हे करते आणि हेच सगळ्या गोष्टी शेअर करायच्या होत्या थोड्याफार, त्या सांगून झाल्यात माझ्या तुमच्याशी. आणि ही मिठाई आता मी खाणार आहे, मी टेस्टमध्ये सांगते तुम्हाला की कशी लागते ते. ठीक आहे, कोणती घेऊ, कोणती घेऊ, कोणती घेऊ, कोणती घेऊ? येलोवाली घेऊ का? असं वाटतं येलोवाली घ्यावी, कारण की ह्याच्यामध्ये ना खूप हे मटेरियल क्वांटिटी भरपूर आहे ही वाली, त्याच्यामुळे मी येलोवाली घेते. ह्याच्यामध्ये थोडंसं कमी कमी आहे ना. आपण टेस्ट करूया. ऑसम, मस्त, एकच नंबर. ठीक आहे, तर मी व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया नवीन अशा व्हिडिओमध्ये. Bye, thank you.